पैसे झाडावर वाढत नाहीत हे वाक्य आपण आपल्या मोठ्यांकडून अनेकदा ऐकलंय. पण असंच एक झाड आहे जे घर किंवा ऑफिसमध्ये ठेवल्यास धनाचा वर्षाव होऊ शकतो. अनेक घरात आणि ऑफिसमध्ये रंगीबिरंगी दगडांपासून तयार केलेले crystal tree आपण पाहिले असतील किंवा तसे ते तुमच्याकडे सुद्धा असतील. तर या crystal ट्रीने पैशाचा ओघ वेगाने वाढू शकतो. व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदलही घडू शकतात, पण त्याची योग्य दिशा, नीटनेटकेपणा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऊर्जा या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. पैशाचा ओघ वेगाने वाढवणारे आणि आपल्या शरीरातील सातही चक्र जागृत ठेवणारे हिलिंग crystal tree नेमकी कुठे ठेवावे? वास्तूनुसार घरासाठी आणि ऑफिस किंवा व्यवसायाच्या ठिकाणी crystal ट्रीसाठी कोणती दिशा सर्वोत्तम आहे, कोणतं ठिकाण सर्वोत्तम आहे? याचबरोबर घरच्या घरी crystal ट्रीला ऊर्जा कशी द्यायची, ही झाडं खरोखरच कार्य करतात का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. फेंगशुईमध्ये किंवा वास्तुशास्त्रानुसार अनेक अशा गोष्टी आहेत ज्या घरात ठेवल्यास आर्थिक समस्येपासून आराम मिळू शकतो आणि धनवर्षासुद्धा होऊ शकते. फेंगशुईमध्ये 5 घटक आहेत आणि ते लाकूड, अग्नी, पृथ्वी, धातू आणि पाणी आहेत, जे फेंगशुईच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. प्रत्येक घटकाचं स्वतःचं व्यक्तिमत्व आणि गुणधर्म असतात जे एका जागेतील ऊर्जेवर प्रभाव टाकू शकतात. आता लाकूड वाढ आणि चैतन्य आणतं, आग उत्कटता आणि परिवर्तन प्रज्वलित करतं, पृथ्वी स्थिरता आणि पोषण प्रदान करते, धातू स्पष्टता आणि सामर्थ्य देते आणि पाणी अंतर्ज्ञान किंवा विपुलतेचं वाहक आहे. असं म्हटलं जातं की घरात crystal चं झाड ठेवल्यानं व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडू शकतात. crystal tree विविध प्रकारच्या रंगीबेरंगी रत्न आणि स्फटिकांपासून तयार केलेले असतात. हे ठेवण्याचे चमत्कारिक फायदे काय आहेत? तर लिव्हिंग रूम किंवा बेडरूममध्ये दक्षिण पश्चिम दिशेला crystal tree ठेवणं शुभ मानलं जातं. यामुळे वैवाहिक जीवन मधुर बनतं, घरातील सुख शांती भंग पावत नाही आणि सौभाग्यही प्राप्त होऊ शकतं. शिवाय फेंगशुईनुसार विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्टडी रूम किंवा स्टडी टेबलच्या ईशान्य कोपऱ्यात crystal चे झाड ठेवावे. त्यामुळे अभ्यासात एकाग्रता टिकून राहण्यास मदत मिळू शकते, मन विचलित होत नाही आणि सकारात्मक परिणाम प्राप्त होऊ शकतात. जर पैशाची कमतरता असेल किंवा कर्जाची समस्या असेल तर घराच्या उत्तर किंवा पश्चिम दिशेला स्फटिकाचं झाड म्हणजेच हे crystal tree ठेवणं शुभ मानलं जातं. यामुळे आर्थिक समस्या तर दूर होतातच, शिवाय करिअर आणि व्यवसायातही प्रगती होऊ लागते. जर आपल्याला रोगांपासून मुक्ती मिळवायची असेल तर घर किंवा ऑफिसच्या पूर्व दिशेला स्फटिकाची म्हणजेच crystal ची झाडं ठेवण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे व्यक्तीचं आरोग्य सुधारतं, कारण घराचा पूर्व भाग हा आरोग्याशी संबंधित मानला जातो.
कारण हे crystal tree आपल्या सभोवतालचा ऊर्जा प्रवाह वाढवतात आणि आपलं जीवन सकारात्मक ऊर्जेनं भरून टाकतात अशी मान्यता आहे. शिवाय फेंगशुईच्या तत्त्वज्ञानात crystal वृक्षांना खूप महत्त्वाचं स्थान दिलंय. crystal ट्रीचं महत्त्व फेंगशुई आणि वास्तुशास्त्र तत्वांमध्येही सापडतं. फेंगशुईनुसार स्फटिकाची झाडं म्हणजेच crystal tree ही ऊर्जा प्रवाहाशी जोडतात, तर वास्तुशास्त्र या रत्नांना 9 ग्रहांच्या स्थितीशी जोडतात. ही झाडं आपल्या घरामध्ये ठेवल्यानं ऊर्जेचा समतोल साधला जातो आणि सभोवताल समृद्धीला आकर्षित केलं जातं. आधुनिक आध्यात्मिक पद्धतीचं मिश्रण crystal ट्रीला मानलं गेलंय, ज्यामुळे वाढ, चैतन्य आणि कुटुंबात प्रेम शिवाय सलोखा वाढण्यासही मदत मिळू शकते. crystal tree सुशोभित करणारे चमकणारे स्फटिक सकारात्मक ऊर्जा, प्रकाश आणि चैतन्य पसरवण्याचं प्रतीक मानलं जातं. याचबरोबर योग, तंत्र, ध्यान आणि आयुर्वेदातही चक्र ही एक अतिशय मूलभूत संकल्पना मानली गेली आहे आणि आपल्या शरीरातील विविध केंद्रांमधून जी ऊर्जा किंवा प्राण फिरतात. चक्रांमध्ये प्रचंड ऊर्जेचा साठा असतो. जेव्हा चक्र इष्टतम स्थितीत काम करतात तेव्हा ते संतुलित असतात, परंतु जेव्हा या चक्रांचं संतुलन बिघडतं तेव्हा आपल्याला थकवा, यशाचा अभाव, अस्वस्थता, हिंसा किंवा क्रोध, राग अशा असंख्य गोष्टींना सामोरं जावं लागतं. म्हणून आपले चक्र संतुलित ठेवणं, ते बॅलन्स करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे हिलिंग स्टोन अनेक जण परिधानसुद्धा करतात. त्यामुळे सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं जीवन जगण्यास नक्कीच मदत मिळू शकते असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. जर आपण प्रेम, यश किंवा चैतन्य शोधत असाल तर एक स्फटिकाचं वृक्ष म्हणजेच crystal tree आपल्या जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी, आपलं जीवन उंचावण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. आता घरात crystal tree कुठे ठेवायचं? तर आपलं जीवन ऊर्जेनं भरून राहावं यासाठी हलका सूर्यप्रकाश घरात येत असेल अशा ठिकाणी crystal tree ठेवावं. यामुळे सूर्यासारखं तेज प्राप्त होऊ शकतं, जे आपल्या जीवनातील अंधार दूर करून यशाचे नवे नवे मार्ग मोकळे करू शकतो. याचबरोबर लिव्हिंग रूममध्ये पूर्व दिशेला तोंड करून crystal tree ठेवावं. यामुळे आपल्या शरीरातील सातही चक्र जागृत होऊ शकतात. याचबरोबर crystal ट्रीसाठी स्वयंपाकघर, शौचालय किंवा तळघर यांसारख्या जागा टाळाव्यात. शिवाय बेडरूम किंवा लिव्हिंग रूम यांसारख्या जागा निवडल्या तर crystal ट्रीपासून शांत आणि सुसंवादित कंपनं संपूर्ण जागेत पसरू शकतात आणि एक सुखदायक वातावरण तयार करू शकतात. याचबरोबर मुख्य दरवाजासमोर सिट्रीन स्टोनची झाडं ठेवली तर ते आपल्या घरात संपत्ती, नशीब आणि आर्थिक यशाचं स्वागत करण्यासाठी एक शक्तिशाली प्रतीक म्हणून काम करू शकतं.
आणि आपल्या घरात समृद्धी येण्यासही मदत करू शकतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्फटिकाच्या झाडाचे चमकणारे सौंदर्य हे सकारात्मक ऊर्जा पसरवत आहे, आपलं मूड उत्तेजित करतं आणि कोणत्याही जागेचं सौंदर्यात्मक आकर्षण वाढवू शकतं. याही व्यतिरिक्त crystal tree आध्यात्मिक आणि वैयक्तिक वाढीसाठी उत्प्रेरक म्हणून काम करू शकतं. स्वतःशी आणि सभोवतालच्या वातावरणाशी सखोल संबंध वाढवू शकतं. शिवाय नकारात्मक ऊर्जा शुद्ध करण्यासाठी आणि घरातील ऊर्जेचं संतुलन सुधारण्यासाठी एक सुसंवादित वातावरणास प्रोत्साहन देण्यासाठी शक्तिशाली साधन म्हणून कार्य करतं. शेवटी स्फटिकाच्या झाडाचे बरे करणारे गुणधर्म मन आणि शरीर दोन्हीपर्यंत विस्तारतात, भावनिक उपचार सुलभ करतात आणि नातेसंबंधांमध्ये सुसंवादही वाढवतात. एकंदरीतच आपल्या घराच्या सजावटीमध्ये स्फटिकाच्या झाडांचा समावेश केल्यानं जीवनाच्या विविध पैलूंवर परिवर्तनीय प्रभाव पडू शकतो. शिवाय वास्तू तत्वानुसार स्पष्ट क्वार्ट्स किंवा ॲमेथिस्ट crystalची झाडं घरामध्ये सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि सामंजस्यपूर्ण ऊर्जेसाठी उत्कृष्ट पर्याय ठरू शकतात. मात्र त्याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. आता जर crystal tree आपल्या घरामध्ये आणलंच असेल किंवा ते असेल तर स्फटिकाच्या या झाडांची ऊर्जा पुनर्जीवित करण्यासाठी ते दर महिन्याला मिठाच्या पाण्यात ठेवून स्वच्छ करावं. यामुळे ते परत ऊर्जावान बनू शकतं. मात्र कोणत्याही crystal tree आपल्या घरामध्ये ठेवत असताना, त्याची स्थापना करत असताना त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि आपलं घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं असाही सल्ला दिला जातो. त्यामुळेच ऊर्जेचा प्रभाव जास्त प्रकारे जाणवू शकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरोखरच ही झाडं कार्य करतात का? तर crystal tree हे आपल्या घरात, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कामाच्या ठिकाणी आपल्याला ऊर्जेचा प्रवाह संतुलित करून फेंगशुई तत्वानुसार योग्यरित्या स्थित ठेवलं किंवा त्याची स्थापना केली असताना समृद्धीला आमंत्रित करून प्रभावी फेंगशुई उपचार म्हणून काम करतात, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तुम्ही सुद्धा हा अनुभव नक्कीच घेऊ शकता. तर पैशाचा ओघ आणि 7 चक्र बॅलेन्स करणारी, त्याची ऊर्जा वेगानं वाढवणारी crystal tree ही झाडं तुमच्याकडे सुद्धा आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.